चांदवड शहरातील श्रीराम रोड या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले आहे, परंतु हे डांबरीकरण अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. रस्त्यावरच्या डांबरातील खडी अगदी मोकळी दिसत आहे. हा रस्ता एक लेवलमध्ये तयार करण्यात आलेला नाही. या रस्त्याचे काम ओबडधोबड करण्यात आले आहे. रस्त्यावर डांबराचा फक्त एक लेअर टाकून रस्ता पूर्ण करण्यात आला. नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांनी नेमलेल्या ठेकेदारांनी या रस्त्याचे काम इन्स्ट्रुमेंटप्रमाणे केलेले नाही. रस्ता तयार करण्याच्या आधी व्यवस्थित खोदकाम करण्यात आलेले नाही. त्यामध्ये दगडाची टॅगिंग, सोलिंग व पिचिंग देखील करण्यात आलेली नाही. हा रस्ता तयार करण्याच्या आधी या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले होते. खड्ड्यांमध्ये हलक्या क्वालिटीच्या डांबराचा पातळ थर टाकून लोकांची दिशाभूल करत हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. हा रोड बनवण्यासाठी अतिशय खराब क्वालिटीचे डांबर वापरण्यात आलेले आहे. हा रस्ता एकाच दिवसात तयार करण्यात आलेला आहे. या रस्त्याच्या मधोमध अंडरग्राऊंड गटारिंगचे चेंबर आहे. या चेंबरवर ढापे टाकण्यात आलेले आहेत व या ढाप्यांमुळे देखील अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. नगरपरिषद मुख्याधिकारी, इंजिनियर व त्यांच्या संगनमताच्या ठेकेदारांचे या रस्त्याच्या कामासाठी मंजूर झालेला सर्व शासकीय निधी लाटण्याचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या कामाला किती निधी मंजूर करण्यात आला होता, यापैकी किती निधी खर्च करण्यात आला, ही माहिती शहरात ठिकठिकाणी जाहीर फलक लावत जनतेला तपशीलवार कळवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. चांदवड शहरात विकास कामांच्या नावाखाली अधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात शासकीय निधी लाटण्याचे काम सुरू केलेले आहे. अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. या रस्त्याचे काम जास्त दिवस टिकणार नाही. या रस्त्याचे काम अतिशय बोगस पद्धतीचे करण्यात आलेले आहे. ज्या कोणी ठेकेदाराने या रस्त्याच्या डांबरीकरणाचे कंत्राट घेतले होते, शासनाने त्या ठेकेदारांकडून हा रस्ता किती दिवस टिकेल याचे हमीपत्र लिहून घ्यावे. चांदवड शहरात रस्त्यांचे असे ओबडधोबड काम करणाऱ्या ठेकेदारांचे लायसन्स रद्द करत त्यांचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे. या ठेकेदारांवर कडक कारवाई करण्यात यावी व शासनाने या ठेकेदारांना महाराष्ट्रात कुठे काम देऊ नये. शहरातील Shivaji Chowk road, doctor Babasaheb Ambedkar Nagar road, Holkar शाळा रोड या रस्त्यांचे सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे या रस्त्याच्या कामाला दिरंगाई होत आहे. या रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. यामुळे जनतेला या त्रासाला सामोरे जावे लागते. निधीची टक्केवारी लाटण्यासाठी रस्त्यांची कामे निकृष्ट दर्जाची केली जात आहेत. या रस्त्यावर खूप जास्त प्रमाणात विद्यार्थी, पायी चालणारे लोक, दुचाकी व चारचाकी वाहनांची रहदारी असते. नगर परिषदेने शहरातील रस्ते बनवण्याचे कंत्राट अनेक कंत्राटदारांना दिलेले आहे, पण या कंत्राटदारांपैकी एकही कंत्राटदार रस्त्याचे काम व्यवस्थितपणे करत नाही. या कामांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शासनाच्या निधीचा भ्रष्टाचार चालू आहे.
सदर रस्ता हा जुना असून या रस्त्यावर कार्पेट टाकता डायरेक्ट सील कोट टाकण्यात आलेला आहे. हे बेकायदेशीर आहे. या रस्त्यांच्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत या चौकशी करण्यात यावी व सर्व रिपोर्ट घेण्यात यावे. तसेच या रस्त्यांची गुणवत्ता चाचणी करण्यात यावी. रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचे कामे करणाऱ्या ठेकेदारांना यापुढे रस्त्याच्या कामांचे कॉन्ट्रॅक्ट व बिल देण्यात येऊ नये. तसेच या ठेकेदारांचे डिपॉझिट शासनाने जमा करून घ्यावे व त्यांना डिपॉझिट परत देऊ नये. मागील दहा ते पंधरा वर्षांपासून Shriram road, Shivaji Chowk road, doctor Babasaheb Ambedkar Nagar, Holkar शाळा रोड तयार करण्यात आलेले नाहीत. अधिकारी याकडे नगर परिषद मुख्याधिकारी, इंजिनियर व ठेकेदार जनतेला न जुमानता दादागिरी व दडपशाही करत रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत. हे शहरातील मुख्य रस्ते असल्याने येथे अतिशय वर्दळ असते व सर्व महापुरुषांच्या मिरवणुकीचे रथ या रस्त्यावरूनच जातात. शहरातील शाही मस्जिद रोड, उर्दू शाळा रोड, लेंडीहट्टी रोड, बुखारी बाबा रोड या रस्त्यांची कामे देखील निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहेत. रस्त्याचे कामे निकृष्ट दर्जाची करत असल्याने जनतेमध्ये संतप्ततेचे व तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. चांदवड शहरात लवकरात लवकर नवीन व चांगल्या क्वालिटीचे रस्ते बांधण्यात यावेत, अन्यथा Republican Party of India Athawale गट नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने नगर परिषदेसमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन व आमरण उपोषण छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस आपण सर्वस्वी जबाबदार राहाल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी, असा इशारा यावेळी देण्यात आला. प्रत माहितीसाठी मुख्यमंत्री, चांदवड देवळा मतदारसंघ आमदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
चांदवड शहरामध्ये या नगर परिषदेने या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. गेले दहा वर्ष झाले हा श्रीराम रोड तयार नव्हता आणि आता एका रात्रीतून व एका दिवसातून हा रस्ता तयार करण्याचं काम चालू केलेलं आहे. अतिशय या रस्त्यावर मोठे मोठे चंबर आहे, ते अक्षरशः ढापेवरती आलेले आहे आणि ह्या ढापेवरती असल्याचा वरती आले असल्याने यांना टू व्हीलर कशी चालवायची टू व्हीलरवाल्यांना असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पायी चालता येणार नाही लोकांना, पायी सुद्धा चालता येणार नाही, सर्व ढापेवरती आलेले आहे, तिथे अपघात सुद्धा वाढणार आहे. आणि या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. डांबरीकरण रस्ता झालेला आहे, संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. अतिशय नगर परिषदेचे जे अधिकारी असेल व संगनमताचे जे ठेकेदार असेल, संपूर्णपणे निधी लाटायचा कार्यक्रम यांनी चालू केलेला आहे. लवकरात लवकर हा तुम्ही आम्हाला श्रीराम रोड असेल, चांदवड शहरामध्ये अनेक रस्ते असतील, तुम्ही चांगल्या क्वालिटीचे तयार करून देण्यात यावे. तसे नाही जर झाले तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.